MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बेशिस्त वाहन चालकांवर कारवाईसाठी वाहतूक शाखा उतरली रस्त्यावर. यवतमाळ शहरातील बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक शाखा रस्त्यावर उतरली आहे. रोड रोमिओ, धूम स्टाईल वाहन पळवणारे, फटाके फोडणारे वाहन चालक वाहतूक शाखेच्या रडारावर आले आहे. पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात वाहतूक पोलीस कारवाई करीत असून महसूल देखील जमा होत आहे. यामुळे नियम न पाळणाऱ्याची दनादन उडाली आहे.
साईडला.